स्वयंपाकघरात असलेल्या या छोट्याशा गोष्टीची आपल्याला व्हॅल्यू नसते, पण जर जेवण झाल्यानंतर याला काळ्या मिठाबरोबर खाल्लं तर पचनाचे कुठलेही त्रास कायमचे दूर होतात.
हा तर साधा ओवा आहे, यात काय एवढं?
मॅडम, हा दिसायला साधा ओवा दिसतोय, पण जर तुम्ही याला काळ्या मिठाबरोबर कुटलं तर असं शक्तिशाली औषध तयार होईल जे पचनाचे कोणतेही आजार रातोरात दूर करेल. अपचन, गॅसेस, पोटदुखी तर कायमचीच संपवेल.
या काळ्या मिठाबरोबर कुटल्याने काय होणार आहे?
या काळ्या मिठाबरोबर कुटल्यामुळे ओव्यातला थायलोन हा घटक सक्रिय होतो, जो पचनशक्तीला हत्तीचं बळ देतो.
पण सर, हे कसं खायचं आणि कसं बनवायचं?
सोपं आहे. एक चमचा ओवा घ्या, पाव चमचा काळं मीठ टाका, खलबत्त्याने याला बारीक कुटा आणि मग कोमट पाण्याबरोबर घ्या. अपचन, वायू आणि पोटाच्या वेदना गायब होतील. सर्दी खोकल्यासाठी पण एक ग्लास पाण्यात ओवा उकळून त्याची वाफ घेतली तर लगेच तुम्हाला फरक दिसेल.
खरं आहे सर. लहानपणी माझी आई सुद्धा सर्दी झाल्यावर आम्हाला सुद्धा असाच ओव्याचा काढा करून द्यायची.
बरोबर. आयुर्वेदात पण म्हणलंय, ओवा म्हणजे पचनाचा राजा. चरक संहितेत तर सांगितलंय की ओव्याचा काढा घेतल्याने अपचन, उदरवायू आणि श्वसनाचे विकार कायमचे बरे होतात.
सर, मग याने हाडांच्या वेदनाही थांबतात का?
हो, नक्कीच. ओव्यातील थायलोम हाडांच्या वेदना कमी करतं. पण हाडांच्या वेदनांवर परमनंट सोल्युशन पाहिजे असेल तर एकदा जीवन ऊर्जा चिकित्सेचा अनुभव घ्या, ज्याने हाडांच्या कोणत्याही वेदना कायमच्या संपतील.
Thank you sir, आज खूप छान माहिती दिलीत.
Thank you मला म्हणू नका. पहिलं thank you आयुर्वेदाला म्हणा आणि दुसरं thank you त्या जीवन ऊर्जाला म्हणा, जे आपल्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आले आहेत.